Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
शरदचंद्र महाविद्यालयामध्ये महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के हरिबाबू यांनी पत्रकार परिषद घेऊन नवीन शैक्षणिक धोरणाची सविस्तर माहिती दिली. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये कौशल्यावर आधारित अभ्यासक्रमाची आखणी केली असल्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांना रोजगार मिळण्याची शक्यता आहे. पदवीचे शिक्षण हे आता चार वर्षांचं असून पहिल्या वर्षी सर्टिफिकेट, दुसऱ्या वर्षी डिप्लोमा, तिसऱ्या वर्षी डिग्री आणि चौथ्या वर्षी ऑनर्स प्रमाणपत्र दिलं जातं. या चार वर्षाच्या पदवी अभ्यासक्रमात एखाद्या वर्षी विद्यार्थ्याने गॅप केल्यास कोणतंही नुकसान त्याचं होत नाही. त्या त्या वर्षाचं प्रमाणपत्र मिळाल्यानं माझं शिक्षण अर्ध्यावरच थांबलंय असं होत नाही. याशिवाय कला शाखेतील विद्यार्थी कॉमर्स आणि सायन्स शाखेतील कोणताही विषय घेऊन शिक्षण पूर्ण घेऊ शकतो. तसेच बाहेरच्या विद्यापीठातील एखादा विषय घेऊन अभ्यास जरी केला तरीही त्या विषयाचं क्रेडिट त्याच्या नावावर जमा होतं. अशा पद्धतीने सविस्तर मार्गदर्शन प्राचार्य डॉक्टर हरिबाबू यांनी करून पत्रकारांनी उपस्थित केलेल्या शंकेचं निरासन देखील अतिशय सोप्या पद्धतीने केलं. नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी महाविद्यालय पूर्णपणे तयार असल्याचं त्यांनी सांगितलं. महाविद्यालयात नवीन सुविधा, ज्यामध्ये सोलार युनिट, फिल्टर पाण्याचं मशीन, कॉम्प्युटर, फॅन्स, बेंचेस, रंगरंगोटी, स्वच्छता अशा अनेक बाबींबरोबरच certificate courses, M O U, नवीन विषयाची सुरुवात, संशोधन केंद्र सुरू करून नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणीसाठी आमचे महाविद्यालय सज्ज असल्याचं त्यांनी सांगितलं. उपप्राचार्य डॉक्टर श्याम पाटील यांची विशेष उपस्थिती होती. सर्टिफिकेट कोर्सपैकी मास मीडिया जर्नलिझम आणि मास कम्युनिकेशन पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना ज्येष्ठ पत्रकाराच्या हस्ते प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. यावेळी वहाबुद्दीन शेख, सूर्यकांत सोनखेडकर, प्रभाकर लखपत्रेवार, संपादक डॉक्टर शंकर गुड गड्डमवार, बाळासाहेब पांडे, संपादक प्रकाश हणमंते, माधव चव्हाण, आरिफ शेख, शंकर बोईनवाड, माधव बैलकवाड, बालाजी हनुमंते, निळकंठ पाटील जाधव, शिवाजी कुंटूरकर, तानाजी शेळगावकर, हनुमंत चंदरकर यांच्यासह एकतीस प्रतिनिधी उपस्थित होते. या प्र परिषदेचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर प्रकाश हिवराळे यांनी केले, तर आभास नॅकचे समन्वयक डॉक्टर वैभव कवडे यांनी आभार मानले. परिषद यशस्वीतेसाठी ग्रंथपाल डॉक्टर भरत लोकलवार, डॉक्टर अमित पांडे, उमेश चव्हाण, बालाजी काळे, देवीदास भाकरे यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी माधव बैलकवाड.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.